हाय बघा, मी आत्ताच कामावरून आले. तर बघाव का लगेच पर्स घेऊन दीदीला इतकी पळत पळत आली, मला वाटलं काय काय झालं आणि काय नाही. चिमू दाद्या कुठे गेला बाळा?
पाणी आणा.
दाद्या पाण्याने गेला होय.
हा.
सर तू काय करायला लागलाय?
टेबल इथे मांडून खायला बसलोय.
टेबल मांडून का?
हम्म.
टेबल बघा,
खुर्ची आणि ही टेबल आणि ही ताट.
टेबल खुर्ची आहे होय.
हम्म.
चप्पल काढायची असते बाळा. हा बघा आलं की का चालू होतंय.
तुला भुका लाग
काय काय म्हणली चिमू?
भुका लागल्यात ग.
भूक लागली का?
अजून मग खात जा की डबा.
आलं की माझा डबा उघडून बसते जेवण करायला. काय
डबा उघडत जा की इथे खात जा की.
खाते की बाळा, खायचं.
अ केवढीच भाजी खाल्ली मम्मी.
केवढी भाजी खाली भाऊ?
अ केवढी भाजी खाल्ली, अ केवढीशी.
मग तुला नको का आणायला भाजी?
राहते मी खाईन काय पण.
आणि मग आता आल्या आल्या कसा माझा डबा उघडून बसली आल्या आल्या खायला. दादा कुठं गेला?
तू खाल्लं का बघाय ग?
दादा आणि छकुली दिदी
गेलं की पाण्यावर.
हा ना पाण्याला गेलेत ना.
हम्म. ते का डबा उघडून बघते.
आता ताईन काय नाही म्हणल्यावर लोड तर आता माझ्यावरच पडलाय सगळा.
अगं सुन बाळा, ते का
सकाळ तरी पण सकाळचं काम राहिलंय, स्वयंपाक करून गेलते. काय म्हणलं दादा?
ते का लगेच डबा उघडून बघते. तू जेवण केलं का अक्क?
अख्खं जेवण केलं का म्हणते मला लय भूक लागली म्हणली की आता.
त्याला बी करते ती.
हात धुतले का तू?
आता जाऊन आलं मी.
बारकी बारके
तुला की मला पैसे आलते तवा मला धुवून आले.
मग माझ्यापाशी माझ्याकडे पळत येताना काय खात होती तू?
मटणाची भाजी.
<laughs> भाजी खात होती चिकनची. बरं बरं. छकुली तिथे कुठं गेल्यात?
पाणी आलंय.
पण कधी गेल्यात?
आणि मग अशी
आता ल- आता
दादा तू कोणाच्या शाळेत बसलेला रे?
आमच्या दादाच्या.
गाण्याच्या.
दादा शाळेत बसलेला?
हम्म.
आणि सर काय म्हणलं नाही तर का?
काय म्हणायचं तो बसलं आणि सगळी मुलं मुली ढंगाणा घालायचो.
काय
मग काय नाही लिहिलं हे ते मस्त हे ते बोललं. मित्र झाली शाळेत.
कोण कोण?
लय जण झाली. अजून इथले बे मित्र आहे. एक तर बारकं पोरग आहे, तीच झालंय माझं मित्र खरं.
होय. मग तुला कोणत्या शाळेत जावं वाटतंय?
हम्म. त्या नाव आहे पप्या.
तुला कोणत्या शाळेत जावं वाटतंय?
दोन्ही बी आता पवार मॅडम बदले झाल्यात म्हणून आता चाललो त्या.
तुला कोण म्हणलं पवार मॅडम बदली झाली?
ते वालं सर
कोणचं वालं?
गावातलं.
गावातलं सर. मग तुला सगळ्यात जास्त शाळा कुठली आवडली सांग बरं?
हम्म. अगं गाव सगळ्यात जास्त दोन्ही बी आवडतात ग. ऐक की.
बारके तुला कुठली आवडली?
माझी.
तुझी इथली गावातली?
सगळी म्हणते दिदा तुझं नाव लय भारी आहे, तू लय सगळ्यांना आवडते. तू का आवडती का सगळ्यांना? काळी आहे म्हणून,
गोड बोलती.
गोड बोलती म्हणून. काय खाते दाखव, आकर आकर.
इथल्या जागा तोंडा म्हणलंच आहे.
तू तू गोड कशी बोलती मग सांग बरं. तू तिखट भाजी खाते आणि गोड कसं काय बोलायला लागले?
मलाच माहित साखर खाते की रोज.
साखर खाते का रोज? तरी म्हणलं डब्यातली साखर का संपती.
साखर खाल्ल्यावर गोड बोलते.
साखर खाल्ल्यावर गोड बोलतोय.
अहो सुन ना, माझा मित्र झाला बार कशा आहे, नाव काय तर दाद्या. अजून सर काय म्हणतात पप्पा आणि पप्पा आहे त्याचं नाव. लय बार खायला झालं ते.
हा
अगं ते अंगणवाडीतच आहे आणि एका पोरीला हरवलं लगडी खेळताना.
हरवलं.
हम्म चौथी त्या.
तसंच मग तसंच भाग घ्यायचा असतं शाळेत. काय बारके तू पण घ्यायचा.
आणि दीदी बी लय पोराला चकवायची
होय, तू पण खेळली का आज शाळेत? काय काय खेळ खेळली सांग बरं तू.
नुसतं लंगडी
होय बारके.
लंगडी एबीसीडी हे ते मंडे
माझ्या शाळेत लय मजा केली पण सरांनी.
काय काय सरांनी तुझ्या शाळेत मजा केली?
लय खेळली अगं. ही काय काय तळ्यात मळ्यात खेळली.
काय मजा केली ग?
कप्पा आहे का एक इकडे
हम दिले तू सांग बरं चिमू, तू सांग.
काय
तू बोलायला सगळ्यांना आवडतंय ना, मग तू सांग तू काय काय खेळली, कसं कसं खेळली? हां
अगं ते आम्ही ल- अगं आम्ही त्या आधी ताल्यात माल्यात खेळलो.
काय खेळला, काय खेळला?
अगं ताल्यात माल्यात खेळलो मग.
तल्यात मल्यात.
हा खेळलो.
हं. <laughs> लाजायला काय झालं?
आज गुड्या मारायचं खेळला इकडे झाला.
मग उड्या मारायचं गेलो असलं पाहिजे होता. उड्या मारायचं खेळलो. जेवल्यावर दाखवते तुला कसं.
अयो पोट भरलं काय घेऊ माझ्या बाळाचं? अयो
मग ही नाचला, मग हात वर कडून मंदिराकडे गेला.
का हो आंटी, जेवण केलं का?
हे
हं, आता तर आले म्हणलं.
हळूहळू गेले मंदिराच्या पायऱ्या पाय.
हा दीदी बघा की हो का दीदी माझा डबा खायला लागले अहो. बघा आता ही जोड आली पाणी घेऊन. सकाळ दरनं प्यायला पाणी नव्हतं. किती वाजता आलं?
मी आले अ, पावणे पाच वाजता आणि गावात गेले, ह्यांना घेऊन आले.
होय बारक्या इकडे ये रे तू, इकडे तू, इकड नाही, इकड नाही, माझ्याकडं.
खाली काय अगं दिसत होती मला.
मी वय मग मी काळीच आहे की.
अगं तिकडं धरलेलं.
तिकडं धरल्यावर ती कॅमेरा फिरवल्यावर होतंय ग तसं. दाद्या सगळी म्हणते तू माझं पोरग नाही, तू माझं पोरग नाही, तू माझं पोरग नाही
हं? किती असताय मग मग आता
का? माझंच आहे की पोरग. तुला काय वाटलं?
लोकांचं काय वाटलं मला.
होय, तुला तसं वाटलं काय? पण ही माझा आहे, मी सगळ्यात जास्त लाड दाद्याचा करते. काय
तिथे गेले जागा.
रागाने माहित काय झालं तरी पण ही पोरग माझंच आहे. दादा, मी तुझं लाड करत नाही का बाळा?
करते.
मग सगळ्यांना कसं वाटतंय की तुला मी व्हिडिओ मध्ये घेत नाही.
सगळ्यांचा करते, माझाच नाही करत.
तुझा तर तू तर
जा चपाती.
डोक्यावर बसायला लागली सुनमावच्या.
माझ्यापेक्षा असते. हा
वजन झालं सुनमावला, इतकं डोक्यावर बसायला लागली.
होय, मग नाही बसत आता, मी चालले मग.
मग सगळ्यात जास्त तर तुझाच लाड आहे की, आहे का नाही दादा?
हम्म.
बरं तू सांग बरं, मी तुझा लाड करते का नाही?
जाण चपाती.
आणि मग सगळ्यांना का तसं वाटतंय?
झालं ना, चपाती नाहीच भाकर आहे.
ते म्हणतात तू तुझ्या पोराला व्हिडिओ मध्ये का घेत नाही?
अगं मी शाळेत असतो.
आणि नेमकं व्हिडिओ काढायच्या टायमात हा गप्प बसतोय म्हणून.
माझ मी डबा नेऊ का
कुठं
शाळेत?
उद्या मी नेऊ का ती डबा शाळेत?
काय काय कधी डबा नेऊ का?
शाळेत गप.
पण कधी
कधी
मामा, मी आज नाही जाणार, सकाळी ना शाळेत जाणार.
कधी शाळेत नेऊ?
का?
कुत्रीच मागे लागली तिच्या.
अहो मम्मा, ऐके, अगं कुत्री माग लागली आणि नाही, आमच्या सगळ्यांच्या, मी, अनु, सन्या आणि दीदी.
हा कुणाच्या? दीदीच्या? होय, कुठली लागली?
आणि ह्यांना पळू नका म्हणतो.
अगं तिकडे गावात आहे ना इथलं कुत्रे हाय तर शिकारी अगं.
हिच्या मैत्रिणीची कुत्री आहे मामा.
आणि काय झालं, आणि आम्ही सगळे बसलो तिथे चालत आलतो बोलत, हो गाडून ओरडली आणि चिगाट पळाली. मी म्हणलं काय आता तिने पोरांना काय खवळलेलं, ती आली काय लगेच पळाली. माग बघितलं कुत्रे, मग मी बी चिंगाट दीदीचं दप्तर घेऊन आणि दीदी चिंगाट.
आणि अगं मामा, ह्यांना थांबा म्हणतो, थांबा म्हणतो, चिंगाट पळाले. मी डायरेक्ट टाकली खड्ड्यात उडी.
पळायचं नसतं र.
पळायचं नसतं रे दादा, पळल्यावर कुत्र्या
होय की
अगं ह्यांना थांबा म्हणतो, थांबा म्हणतो, मी टाकली
जास्त.
मी कुठे थांब, मी
खड्ड्यात उडी.
होय,
थांबलो ते आणून पळते, चला चला. आणि हो खी हे आणि सुनमाव सुनमाव
तरी पण बाबळेला चारच अंतर राहिलेलं, चारच, चार पाचच अंतर राहिलेलं.
किती राहिलं? होय,
अगं सुनमाव त्याने बाबळीच्या ह्याच्यावर उडी खाल्ली.
लय जोरात उडी खाल्ली.
कुत्री माग लागली म्हणून.
हम्म खडा खडा आहे आणि त्यात उडी खाल्ली.
थांबा म्हणतो आणला, हे पळाले, मग मी काय करू?
काय नाही करत ते कुत्री त्यांच्या मम्माची स्कूटर खड्ड्यात गेली असती.
माझ्या चपलीवरनं पाय घसरायला लागला, खाली खड्ड्यात उडी.
कसं काय शिवाय.
कुत्री काय नाही ती करत, पण पळायचं नाही. कुत्री महाग लागली ना तर एका ठिकाणी थांबायचं,
आणि त्या त्या कुत्र्यांकडे बघायचं नाही, त्यांच्या डोळ्यांकडे.
अगं मी तर त्यांच्या आवाजाला
त्यांच्या डोळ्यांकडे बघायचं नाही, आपलं गप चल चलत राहायचं. काय करत नाही.
मला तर एवढा वेळच नाही बाबा त्यांच्या डोळ्यान फिळ्यान बघायचं. हो,
ए
पोर आहे तू तर लई आहे.
असे असे चालते मी तरी एकदा.
ए सुन, मम्मीचा फोन आला.
स्कूटी पडले आलाय का?
हम्म
बरं.
ए, दे इकडं ग्लास.
आणि तुझा मी लाड करते का नाही सांग बरं सगळ्यांना.
माझा नाही करत.
करते का सगळ्यांना वाटतं की सगळे म्हणतात ती तुझं पोरगं नाही
पाणी दे ना मोठ्या ह्याच्यात.
माझा आणि दीदीचाच नाही करत, बाकी
नाही करते.
करते ना.
सगळ्यांचा करते. माझा आणि दीदीचा नाही करत, सगळ्यांचा करते.
तुम्ही ते हे हेच नाही बेले आगापणा करताय तुम दीदी. हो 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 की हो कसं पर्स उचलते हो.
उरक लवकर, मला लय तहान लागली, दिवसभर खाल्लं पण नाही पिल्लं पण नाही.
तर ताई आणखी आली नाही बघा.
पाच रुपये पाच.
तो काय पाच रुपये प्राप्त होईल.
ताई आणखी आली नाही, आता कधी येते? आता ताईचाच फोन यायला लागला.
तिथे काय सुद्धा पैसे घ्यायचे नाही का?
तर चला व्हिडिओ इथं संपवते मी. ताईला बोलून घेते आधी, तिचा फोन येतोय म्हणल्यावर.
वीस रुपये नको घेऊ.
नंतर ह्याच वेळी उद्या काढते आणखी, तुम्हाला बघायचं तर बघा, शेअर पण करत जावा आणि बघत पण जावा.
घे.
मम्मीला लागतात पैसे.